सातारा जिल्ह्यातील नगरपालिकेची रणधुमाळीमध्ये फलटणमध्ये माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे फलटण नगरपालिका निवडणुकीसाठी शिंदे गटाच्या शिवसेनेच्या चिन्हावर उभे आहेत. याचा प्रचार शुभारंभ आज फलटण येथे पार पडला. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई, संजीवनराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपक चव्हाण आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या दरम्यान पालकमंत्री शंभूराज देसाई प्रशासकीय दहशतीवर विरोधकांना आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांना इशारा दिला. फलटण शहरात कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोणाच्याही दडपणाखाली राहू नये. आज मी या कार्यक्रमाला आलोय, पण यापुढे माझ्या अशा काही गोष्टी स्थानिक नागरिकांनी निदर्शनास आणून दिल्या तर प्रशासनातील अशा अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही. पालकमंत्री म्हणून अशा प्रत्येक अधिकाऱ्यावर कारवाई करणार असल्याचा इशारा यावेळी मंत्री शंभूराज देसाई यांनी दिला आहे.
अमिताताई सदाशिव जगदाळे, श्रीदेवी गणेश.
सन्मान श्रीमंत रघुनाथ. त्याचबरोबर या ठिकाणी शारदाताई जाधव यांचा सन्मान घ्यायचा. या ठिकाणी उपस्थित असणारे विराजी खराने, नानासाहेब इवरे, ज्ञानेश्वर पवार, निलेशजी तरकडे.
नमस्कार. सर्वप्रथम खूप ऊन झालेलं आहे. भाषण बऱ्यापैकी डोक्यावरून जाईल असं मला वाटतं. मी बऱ्या रामराजे साहेब असतील, बाबा असतील, पिट्टू बाबा असतील, यांनी तालुक्यात.
हे बघा, आता सध्या तर काय निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे आणि कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोणाच्याही दहशतीखाली, दडपणाखाली काम करण्याची बिलकुल आवश्यकता नाही. आणि आता मी आलोय आज तिथे या ठिकाणी, माझ्या जर काही गोष्टी कानावर आल्या आणि जर कोणी नागरिकांनी किंवा कोणी जरी सांगितले की अधिकारी आमच्या प्रशासनातले हे कोणाच तरी एकाची बाजू घेऊन दहशत करणाऱ्यांना पाठबळ देत आहेत, तर बिलकुल अशा अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही. पालकमंत्री म्हणून अशा प्रत्येक अधिकाऱ्याने जर अशी चौ ते चौकशीमध्ये ती पुढं आलं तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. ओके.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.